मंडळी, आजचो ब्लॉगसुद्धा असो अचानकच स्टार्ट होता. आज आपण चाललो मामाकडे जातो. आजोबांच्या टीव्हीत काहीतरी झालेला असा. आणि बघा आई तर बाहेर पडूया. आणि आता डेली आपले या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ चालू झालेले असत, तर रोज पडतले काय ना काहीतरी तुमका फिरवून आणतलो बाईकवरनं मस्त. ज्यांका बाईकची राईड आवडता आणि ज्यांका चालवूक येणार नाही बाईक त्यांका तर मजाच येतली बघू.
गाव फिरताना.
तर चला आता संध्याकाळच्या बाहेर पडतो, संध्याकाळची सुद्धा बघूया क्वालिटी कशी येता. आणि बाकी इकडे दिसताच आपणाक सगळं व्यवस्थित. चला येतो जाऊन, चला
चल.
आमची गाडी नेऊया. बसलात मंडई. खरा तर अडे पाऊस पडता त्याच्यामुळे लागता आता थंडी, जॅकेट वगैरे काय घालूक नाही. आणि आज आपण आपली गाडी घेतलो रेडर. काल होती मिलिंदची गाडी पल्सर NS. किती आधी CC? 125. तुमच्याकडे मंडई गाडी कुठची असा कमेंट करून सांगा, बघूया कोणाकोणाकडे कुठची गाडी असत. चॅनल नवीनच असा, किती जणांपर्यंत व्हिडिओ पोहोचता काय माहीत नाही हा. पण आम्ही असो सिंधुदुर्ग कुडाळमधना, तर तुम्ही इकडनं बघत असाल तर तुमच्या मनपसंत स्थळापर्यंत आम्ही तुमका पोहोचवचा प्रयत्न करू किंवा एकदा दाखवून तरी आणूच. तुम्ही फक्त जागा कमेंट करा. एक नवीन सुरुवात, तुमचा सपोर्ट असा दे बस. आमचं रोड खराब हा, पटापट जाऊया. आजोबांचं घर जवळ हा. इलो आपण चांगल्या रोडवरती आता. आणि संध्याकाळचो टाइम हा तर कामावर ना बरेच जण घराक येतात. आणि इकडे दुकानं असत बरीच, चायनीज वगैरे अजून काय काय आमच्या इकडे. इकडनं आपणाक आता राईट घेऊचा, जो की रोड डायरेक्ट माझ्या मामाकडे जाता. ST महामंडळ. अरुंद रोड असत आणि साईडीक झाडी बघू शकताय. एकदम अरुंद रोड, तुमका थांबल्याशिवाय का पर्यायच नाही, जावकच शकणार नाही. आपण आता चाललो डायरेक्ट मुळदे टू बुडक्याची वाडी, जे की तुळसुली गावात पडता.
थंडी लागता मा मिलिंद? काय रे, थंडी लागता मा?
हा लागता.
या भागात थोडं रोड खराब आहे फक्त हैसं. आणि मंडळी आता आपण बोडक्याची वाडी स्टॉपकडे येलो, मामाच्या इथं स्टॉप राईट साईडला. आता थोड्या वेळानं आपणाक मेन रोड सोडू गयो आणि ऑफ रोड लागतलो, परत एकदा एक राईट घेवचो लागतलो. असं तुम्ही इलात तर कळाचा नाही लगेच, अनोळखी असलात तर, कारण अचानकच राईट साईडला वळाचा आपला. तिकडे तर देऊया गाडी तर नाही. हे बघा पूर्ण ऑफ रोड आता, कराड बघा. पावसात पाणी वाहन वाहन याची अशी वाट लागलेली आहे. मांजूर बघ, ए मांजूर एकटा बरा फिरता काय रे मिलू दादा?
गर्लफ्रेंडला शोधायला फिरतोय तो. रात को बुलावा आया उसका.
बेडूक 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 चुकाई चुकाई दिलंय, 2-3 तरी चुकवलंय. इलो या मंडळी आईच्या मामाचा घर आणि ह्याच्या पुढे असा माझ्या मामाचा घर, दोन्ही घरा जवळजवळच. ओके इलो घराकडे आपण. ऑफ रोड फायनली संपतलो आता. पटापट टीव्हीचा काम आटपूया आपण. हे बघा, चला चला, काम छोटासा होता, सेटिंग थोडासा टीव्हीचा बिघडलेला. चला घर जवळ आम्हाला मंडई बरा, लगेच काय झाला तर येऊन करून जाऊक मिळता आणि आमका पण येऊक मिळता जवळ असल्यामुळे. एवढंच ऑफ रोड आहे फक्त. चला इलो मेन रोडवरती, जाऊया घराक आता.
मी हे लग्न मोडेन तर तू मला कधीच ओळखू शकली नाहीस. You know what, मला ना तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही, कारण तू समजूच शकणार नाहीयेस मला.
काही झालं की असं निघून जायचं.